नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी आपण महाबुलेटिन न्यूजच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व भाजपचे खासदार अशोक चव्हाण यांचे निकटवर्तीय भास्करराव पाटील खतगावकर हे काँग्रेसच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. येत्या 15 सप्टेंबर रोजी भास्करराव पाटील खतगावकर हे काँग्रेसमध्ये अधिकृत प्रवेश करू शकतात अशी चर्चा आहे. तसेच त्यांच्यासोबत दोन माजी आमदार, पहिले आहेत ते ओमप्रकाश पोखरणा व दुसरे अविनाश घाटे, तसेच खतगावकरांच्या सूनबाई मीनल खतगावकर या देखील काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. त्यामुळे अशोक चव्हाण यांना हा मोठा धक्का मानला जात आहे. खतगावकर यांच्या सूनबाई मीनल खतगावकर या नायगाव मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. तसेच माजी आमदार ओमप्रकाश पोखरणा यांना नांदेड दक्षिणमधून उमेदवारी मिळू शकते. त्यानंतर आणखी एक माजी आमदार प्रवेश करणार आहेत ते म्हणजे अविनाश घाटे. त्यांना देगलूर विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. देगलूरचे आमदार जितेश अंतापूरकर यांनी नुकताच अशोक चव्हाणांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केला आहे. त्यांच्या विरोधात अविनाश घाटे यांना काँग्रेसकडून रिंगणात उतरवले जाण्याची शक्यता आहे. सध्या नांदेड जिल्ह्यामध्ये या मोठ्या पक्षप्रवेशाची जोरदार चर्चा सुरू आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यांच्या पक्षप्रवेशामुळे नांदेड जिल्हा व मराठवाड्यामध्ये भाजपला चांगले यश मिळेल असे वाटत होते, पण या उलट नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा भाजपचा दारुण पराभव झाला. हा देखील अशोक चव्हाण यांच्यासाठी मोठा धक्का होता. तसेच आत्ता अशोक चव्हाण यांचे निकटवर्तीय भास्करराव खतगावकर हे काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्यामुळे अशोक चव्हाण यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.